Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मनीषा नावाच्या विद्यार्थिनीने इयत्ता सातवी भाग तीन व चार यातील समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार यांचा व्हिडिओ बनविण्यास सांगितल्यानुसार आजचा व्हिडिओ हा मनीषासाठी. इयत्ता सातवी समानार्थी शब्द. समुद्र, सागर, दर्या. रत्न, जवाहीर. पाचू, पन्ना, मरकत. कंठा, गळा आणि दागिना असाही अर्थ होतो. नृत्य, नर्तन, नाच. गायन, गीत, गाणे. शिल्प, मूर्ती. गोफ, हार, माळ, अलंकार. अवशेष, पुरातत्व. लक्ष, निशाण, ध्येय, लाख. लाख येते संख्येच्या बाबतीत, हे लक्षात ठेवायचं आणि ध्येय हे वेगळ्या अर्थाने. अभंग, भजन, अखंड. रात्र, निशा, रजनी. तत्पर, सज्ज, उत्सुक. बीच, समुद्रकिनारा. चपल, उत्साही. यत्किंचितही, थोडासाही. पहाट, प्रभात, प्रातःकाल. जनाची, लोकांची. अश्राफ, भोळी भाबडी. सुंदर, रमणीय, रम्य, मनमोहक, मनोहर, सुंदर. हे सगळे एकच समानार्थी शब्द आहेत. सुंदर, रमणीय, रम्य, मनमोहक, मनोहर. मुक्त, स्वतंत्र. निष्पाप, भाबडा. अज्ञात, अनाम, अनोळखी. फूल, पुष्प, सुमन. मिस्किलपणा, थट्टेखोरपणा. वृद्ध, म्हातारा, जीर्ण. वृक्ष, झाड, तरू. बाग, उद्यान, वाटिका. उणीव, कमतरता. भाट, राजगायक. पक्षी, पाखरू, द्विज. गरीब, दीन. दीन लिहिताना नेहमी दुसरी वेलांटी दला लक्षात ठेवा. प्रामाणिकपणा, खरेपणा, कष्टाळू, श्रमिक. दुःख, वेदना, जाणीव, भान, समज, आकलन. मृत्यू, निधन, मरण. घर, गृह, सदन. दुर्मिळ, दुर्लभ. बहीण, भगिनी. उदास, खिन्न, दुःखी. आयुष्य, जीवन. सधन, स धनवान, श्रीमंत, ऐश्वर्य, समृद्धी. करुणा, दया. भूमी, वसुंधरा, मातृभूमी. ऐश्वर्य, श्रीमंती. अनाम, अज्ञात, अनोळखी. स्तंभ, खांब. समर, युद्ध, संग्राम, लढाई. ज्वाला, अग्नी, अनल, पावक. तम, अंधार, काळोख, तिमिर. संध्या, सायंकाळ, गोधुली. मरण, मृत्यू, निधन.
भय, भीती, सफल, यशस्वी, बलिदान, समर्पण, काळोख, अंधार, विजय, यश, तारा, नक्षत्र, प्रणाम, नमन, वंदन, वीर, शूर, धाडसी, शांत, निशब्द, नीरव, ताण, तणाव, चिंता, सोपं, सहज, सुलभ, प्रयत्न, प्रयास, यत्न, भांडण, कलह, तंटा, वाद, इच्छा, तृष्णा, आकांक्षा, ध्यास, तन्मयता, जिद्द, सूर्य, रवी, दिनकर, भास्कर, उशीर, विलंब, सावकाश, हळू, अलगद, कविता, काव्य, मोहळ, पोळे, प्रसन्न, खुश, आनंदी, पाऊस, पर्जन्य, वृष्टी, पाणी, जल, जीवन, तोय, नीर. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अशा पद्धतीने आज आपण काही पाठातली समानार्थी शब्द बघितलेली आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे तीही अवश्य पहा. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह.